हॅलो, मी भाऊसाहेब येडा पावरे, सासुरी गावचा शेतकरी असून माझे आज रोजी माझ्या म्हशीचं रेडकू वाघानं, वाघ सदृश प्राण्यानं उचलून नेलेला आहे. तर ह्याचा ताबडतोब बंदोबस्त करावा. रात्रपाळीने शेतकरी पाणी देतो, दारं धरतो, आगर वैरण टाका येतो. जर शेतकऱ्यावर हल्ला झाला तर ह्याला कोण जबाबदार राहील? ताबडतोब याची वन विभागानं नोंद घेऊन ताबडतोब याचा बंदोबस्त करावा.
सापळा रचून त्याला पकडण्याचा प्रयत्न करावा वन विभागानं. जर माणसावर जर हल्ला झाला तर ते न भरून येणं नुकसान आहे त्याचं. आणि शेतात पाणी द्यायला जायचं ही शेतकऱ्याची अडचण आहे फार. आता जर पाणी जर नाही दिलं तर पिकं जळून जातील आणि लोक भ्यायला लागली सगळी तिथं आता.
तुमची शासनाकडे काय मागणी आहे नेमकी?
शासनानं मग एक तर त्याचा बंदोबस्त करावा आणि दुसरी गोष्ट झालेलं आमचं नुकसान भरपाई करून मिळावी.
लाईट जर दिवस पाळीनं आम्हाला मिळावी.
आणि रात्रपाळीची लाईट बंद करून दिवसपाळीने लाईट मिळावी, कारण
वासरू आज जवळजवळ 300 ते 400 फूट वाघानं वडद आणलेला आहे. माझं नाव दशरथ नामदेव जाधव, हे माझ्या भावाचं वासरू आहे. आणि बार्शी तालुक्यात कमीत कमी 2-2.5 महिने झाले वाघाचा वावर आहे. बऱ्याच घटना घडल्या त्या तरी वन विभागाने याची दखल घेतलेली नाही. आज जनावरावर एवढी वेळ येते म्हणल्यावर माणूस मेल्यानंतरच वन विभागाची दक्षता घेणार आहे का? जर माणसावर ही वेळ आली तर त्याला जबाबदार कोण? वन विभाग राहणार आहे का? या ठिकाणी जर अशी परिस्थिती होत असेल वाघाविषयी तर माणसाविषयी काय करतील जनावराला? आधी माणूसच मेला मग समजा ना, आमचं जीवनच हे जनावरावर असते.
तुम्हाला किती वाजता कळाली जनावर मेले ते?
जवळजवळ आम्हाला सकाळी 7:30-8 वाजता समजले. इथे येऊन आम्ही प्रत्यक्ष बघतो तर जागेवर वासरूच नव्हतं. मग आम्ही तिथनं आल्यानंतर बघतो, फरफडत आणलं इकडं, माग दिसला आम्हाला, आम्ही इथं बघितलं येऊन समक्ष. आणि ह्याच्या अगोदर पण अशीच घटना घडलेली आहे सासुऱ्यात पण आमची इथं.
नमस्कार, मी DB Shidodkar, वनपरिमंडळ अधिकारी वैराग. गेल्या महिन्यात 19 तारखेपासून आपल्या बार्शी तालुक्यात वाघ व बिबट या प्राण्यांचा संचार आहे, वावर आहे असे त्यांच्या ठशांवरून दिसून आलेले आहे. तर आज 8 जानेवारी रोजी पहाटे श्री आवारे यांचे एक वासरू ह्या प्राण्याने पळवून नेले आहे आणि श्री जाधव यांचे हे वासरू इथं मारलेलं आहे. तर ह्या गोष्टीचा पंचनामा आम्ही केलेला आहे. पशुवैद्यकीय अधिकारी इथं उपस्थित आहेत, पोलीस पाटील आहेत, त्यांच्या समक्ष पंचनामा वगैरे केलेला आहे. तर माझं असं जनतेला आवाहन आहे, या राळेरास आणि सासुरी आणि शेजारील ग्रामस्थ दुसरे गाव, की हा प्राणी याला काही म्हणजे हा कुठं चालला आहे आणि कुठून काय होईल, पुढं कुठे जाईल याचा काही अंदाज अजून तरी नाही. तर आपण सावधगिरी बाळगणे की शेतात जसे की मिळून शेतात जाणे गरजेचं असेल तर 4-5 जण मिळून जाणे, मोबाईलवर गाणी लावणे, रेडिओ लावणे, फटाके वाजवणे आणि लहान मुलांना एकटं दुकटं न सोडणे, ह्या खबरदारी जर आपण घेतल्या तर हा प्राण्यापासून अद्यापर्यंत कोणत्या माणसाला इजा झालेली नाही. तो अशा शिकार करून पोट भरतोय. तर ह्या शिकारीबद्दल पण त्यांनी मारल्या पशुधनाबद्दल पण शासन संबंधित पशुमालकाला नुकसान भरपाई ही देत असते. आणि दुसरी गोष्ट अशी की कृपया कुणी अतिउत्साही लोकांनी त्याच्या मागे जाऊ नका, कारण त्याला म्हणजे तो प्राणी आहे, तो हिंस्त्र प्राणी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की अफवा पसरू नका. काही जण जुने फोटो, गुगलवरचे फोटो, इमेजेस खात्याला पाठवतात, तर तो म्हणजे ते गुन्हा आहे, कायदेशीर गुन्हा आहे की लोकांमध्ये भीती पसरवणे, अफवा पसरवणे, भीती निर्माण करणे, ह्या कलमाखाली 505 कलमांतर्गत त्या व्यक्तीवर कारवाई होऊ शकते. तरी लोकांनी संयम पाळावा व काही भीती मनात ठेवू नये, फक्त सावधगिरी ठेवा, काही होत नाही, एवढं बोलून.
हा प्राणी वाघच आहे का?
हो, पट्टेदार वाघ आहे. 19 तारखेला तो ट्रॅप कॅमेऱ्यात ढेंबरेवाडीच्या लावलेल्या कॅमेऱ्यात ट्रॅप झालेला आहे, त्याच्यामुळे ते कन्फर्म झालेले आहे. आणि आत्ता जे पगमार्क पाहिले त्याच्यावरून ते वाघाचेच आहेत असे दिसून येते.
बरं, तुम्हाला किती वाजता माहिती मिळाली होती या घटनेची?
साधारण एक 10, 10:30पर्यंत, 11पर्यंत.
बरं, तुम्हाला याला दिरंगाई झाली, गाडीचा घोटाळा म्हणला होता, नेमका काय घोटाळा होता गाडीचा?
ब्रेक लूज आहेत त्याचे, सावकाश.
बरं बरं बरं. अजून काय पाटील?
कॅमेरा.
अजून कॅमेरा लावण्यासंबंधी काय माहिती?
हा, ह्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला आम्ही कॅमेरे लावणार आहोत.
हां.
त्याच्यामध्ये काय कॅप्चर होतंय त्याच्यावरून कळेल.
मुंगशी येथीलच वाघ इकडं आलेला आहे.
हो हो, तोच असेल.
बरं साहेब, परत येतं का इथं ह्याच ठिकाणी?
शक्यता आता हे खायला येईल ना, ते खायला येऊ शकतं, त्यानं मारलेलं खायला येऊ शकतं, म्हणून तर आपण कॅमेरा लावणार आहे तिथं.
हां, तीच म्हणतो. हां, तीच म्हणतो, कारण इथं त्यानं इथं शिकार केलेले आहे, त्याला रक्त लागले ह्याचं, मग ते अवतीभोवती फिरून परत इथे या ठिकाणी येऊ शकतो.
हो. हो. येऊ शकतो संध्याकाळी.
अजून नागरिकांना काय आवाहन करायचं आहे का?
नाही एवढं.